ए, काय चालू आहे? ओ, काय चालू आहे?
लुडो.
लुडो. तोंडात काय आहे? टमाटो. हो का? जानू आली बर का गावावरून. तिला ना खूप म्हणजे खूप सर्दी झालं. तिला आज तब्येत पण बिघडलं बरं का. तिला ताप आलं आणि डोळ्याला डोळे पण आलेत बरं का. म्हणजे डोळ्याला थोडं प्रॉब्लेम झालं तिला आणि तिला ताप सर्दी आलं. हॅलो हॅलो, ओ, काय चालू? कशाच गेम आहे? कसला लुडो? लुडो. गप आहे, थांब. हो का?
ए, तू खडा आहे. हा, जाणू तू काढ.
हा, काय तू काढा?
थांब, तुझं आहे तर थांब, तुझं आहे सर.
लुडो गेम खेळायचं चालू आहे मित्रांनो. सकाळपासून झोपलाय, आत्ता उठल्या उठल्या लुडो गेम खेळत आहे.
जानूचं बघ.
आ जानूचा आत गेले का?
जानू संपले संपले.
मस्त, मग जानू जिंकली.
दादा तीन घालून बस खेळ दादा.
जानू, काय झालंय बाई तुला? डोळ्याला काय झालंय? हा, डोळ्याला काय झालंय? हा झालंय आणि ताप आलाय तुला. तू गावावरून कधी आली माय? हा, ती काल आली बर का मित्रांनो, काल आली. रात्री काय झालं नाही, सकाळपासून थोडं तिचं तब्येतच बिघडलं. डोळ्याला काय झालं ते डोळे येते तसे म्हणतात ना, ते झालं बघा. आणि ताप पण आलाय तिला. का अजून तुमचे दाजी दाढी नाही काढलं बरं का. मीच सांगून सांगून कंटाळले, आता भांडण पण काढून कंटाळले. आता काय करायचं? ह्यांनी जेव्हा झोपतेत ना रात्री, गपचिप कात्रीनं कापायचं, असं करायचं आहे आता. ए, आवाज कसलं करत रे तू माकडावानी? हा?
काय?
काय ते काढा म्हणून किती सांगायचं? मीच कंटाळले, मीच भांडण काढून कंटाळले आणि सांगून पण कंटाळले.
नको ते खेळत, मी खेळत नाही आता.
काय?
रोड कलर जिंकले दाद्या.
दादा जिंकू देते. दाढीचं विचारते मी. दाढी, दाढी, जंगल, तुमच्या चेहऱ्यावरचं जंगल, जंगल में मंगल.
जिंगल के मंगल.
आ?
ते मंगल आहे.
हा.
हे गांडू.
जिंगल के मंगल.
जंगल के मंगल.
काय झाले?
काय ते काढा म्हणून सांगितल्यावर किंमत नाही का?
थांब 2 मिनिटात लोड होते. दादाला पळून पळून मारतो आता.
दादाला इकडं बघा, बघा इकडं बघू, सांगा बरं.
दादासाठी ठेवलं इथं.
काय तुम्हाला सांगितलेलं किंमत नाही का?
जानला विचार.
जानूला मी काय विचारू? जानू सांगते का?
दादा गेला का? सगळं गेलं, घातलं गेलं. खेळ खेळ. आता आता कसं वाटते?
हा, आता कसं वाटतंय?
तोंड का वर कर. सांग की. ए, ते कसं काय ते?
ते दाढी काढा म्हणून सांगितल्यावर किंमत नाही का?
टाकून दे, बाहेर टाकून दे.
उडी.
काढायचं उद्या.
कधी उद्या? उद्या किती उद्या आहे तर?
ए, आज सण आहे.
काय असं नाही.
आज बसते ते.
बसू जयंती असले तर सर्वांना बसू जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. हा.
दादा मलाच मारायला कडू. उद्या काढायचं. दादा गेली कडू.
का तिकीट आणून देऊ?
काय?
तिकीट आणून देऊ का?
काढायचंय.
अमेरिकाचं, तिथं जाऊ म्हणे.
काढायचंय.
काढायचे.
आता खेळ. काही आउट मारतात.